नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत सांगोला तालुक्यातील हत्तीद या गावी येथील प्रगतशील शेतकरी बसवेश्वर देशमुख यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती.
नमस्कार.
एक दोन तीन दिवसामध्ये त्यांची हार्वेस्टिंग होईल. तर त्यांनी सगळं कॅनबायोसिसचं आपलं जे शेड्यूल आहे ते ओम ॲग्रोचे <clears throat> मालक दत्तात्रय बुरकुल यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी फॉलो केलेलं आहे.
नमस्कार.
तर त्यांना जो काय अनुभव आलेला आहे साईज बाबतीत, कलर बाबतीत, तेलाच्या संदर्भामध्ये, नेमॅटोडच्या संदर्भात त्यांनी आपली पूर्ण पी ओ पी फॉलो केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया की त्यांनी जे काय वापरलेलं प्रोडक्ट आहे आणि त्याला त्यांचा जो काही रिझल्ट आलेला आहे ते आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया.
नमस्कार. हे जे आपण नेमॅस्टो वापरलेलं आहे ते मुळीसाठी नेमॅटोसाठी वापरलेलं आहे.
नेमॅटोडसाठी कधी वापरलं साहेब तुम्ही ते?
आता आठ दिवसापूर्वी प्रत्येक वेळेस वापरत असतो अमावस्येच्या टायमाला.
अमावस्याच्या वेळेस.
हा,
त्याच्यामुळे आपल्याला जे नेमॅटोडचा जो प्रादुर्भाव आहे तो
तो कमी झाला, नव्याण्णव टक्के कमी झाला.
कमी. बरं बरं. त्यानंतर जे सुडोमिलास्टिन आहे ते तुम्ही कशासाठी, म्हणजे फळावर तेलकटचे डाग किंवा कुजव्यासाठी, तेलकटसाठी
हा, कुजव्यासाठी आणि तेलकटसाठी कुठलं पण डाग वगैरे त्याच्यावरती काही नाही आहे हे वापरल्यामुळं.
आले नाही, किती वेळेस वापरलं साहेब तुम्ही हे?
हे प्रत्येक महिन्यात एकदा दोनदा वापरतो.
बरं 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 चालतं. आणि त्यानंतर टी बी टू आणि ताबाट.
आणि हे जे आहे ते टोमॅटो आणि हे साईजसाठी आणि मुळीसाठी वापरलेलं आहे.
बरं बरं. याच्यामुळे तुम्हाला साईज वगैरे चांगली आली आणि सगळ्या बागेमध्ये जे
तो साईज मोठी भरपूर झालेली आहे. हा, तीनशे चारशे ग्रामच्या वर आणि कुठे तेल्या कुजवा वगैरे डाग वगैरे काही नाही.
नाही, तर तुम्ही जे आपले प्रोडक्ट वगैरे वापरलं तर तुम्हाला साईज चांगली भेटली, मुळकूज नाही कुठं झालेली तुमच्या प्लॉटमध्ये.
हो, कुज नाही, कुठल्या पण प्रकारचं हे नाही.
आणि भरपूर पाऊस झाला त्याच्यामुळे जेवढा जास्त पाऊस त्यानंतर सूत्रकर्मीचा अटॅक वाढतो, तेलकटचा अटॅक वाढतो.
होय. हम्म.
तर आपल्या ह्याच्यामध्ये तसं तेलकट, डांबऱ्या वगैरे काय आलेलं काय आलेलं नाही.
तेलकट वगैरे डांबरे वगैरे काय कुजवा वगैरे काहीच नाही.
तुम्ही एकंदरीत समाधानी आहात प्रोडक्ट.
होय.